अहिल्यानगर जिल्ह्यातील टेंभुर्णी परिसर पुन्हा एकदा अवैध वाळू उपशामुळे चर्चेत आला आहे. स्थानिक तरुण वकील पांडुरंग तोडकर यांच्यावर वाळू माफियांनी केलेला जीवघेणा हल्ला संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट निर्माण करणारा ठरला आहे. वाळू तस्करीबद्दल माहिती पोलिसांकडे पोहोचवली जात असल्याचा संशय घेऊन केलेला हा हल्ला अत्यंत गंभीर स्वरूपाचा होता. केवळ मारहाण करून तेथून पळ काढण्यातच माफियांनी समाधान मानले नाही, तर उलट याच वकिलाविरोधात गुन्हा नोंदवून संपूर्ण प्रकरण कलाटणी देण्याचाही प्रयत्न केला. इतक्या गंभीर जखमांमुळे पांडुरंग तोडकर यांच्या तब्येतीवर मोठा परिणाम झाला असून पाच ठिकाणी फ्रॅक्चर झाल्याचे वैद्यकीय अहवालांमध्ये स्पष्ट झाल्याची माहितीही पुढे आली आहे. परिसरात या घटनेमुळे दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून सामान्य नागरिक उघडपणे बोलायला घाबरत आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा मुद्दा काँग्रेसचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन अंतर्गत जोरदारपणे मांडला. त्यांनी सांगितले की, अवैध वाळू उपशाचा प्रश्न केवळ महसूल नुकसानीपुरता मर्यादित नाही, तर आता या पद्धतीचे टोळके कायद्याच्या रक्षकांशी किंवा माहिती देणाऱ्यांशी थेट भिडण्याचा प्रयत्न करत आहेत. वडेट्टीवारांनी सभागृहाचे लक्ष वेधून घेत सांगितले की, वाळू माफिया एवढे बिनधास्त झाले आहेत की विरोध करणे म्हणजे जीव धोक्यात घालण्यासारखे झाले आहे. पांडुरंग तोडकर यांच्यावर केलेली मारहाण ही केवळ एका व्यक्तीवरची नाही, तर संपूर्ण कायदा व सुव्यवस्थेला दिलेली आव्हानात्मक धमकी आहे. त्यांनी सरकारकडे मागणी केली की या हल्ल्यामागील सर्व दोषींवर कठोर कारवाई व्हावी, त्यांना राजकीय किंवा स्थानिक स्तरावरील कोणतेही संरक्षण मिळू नये आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी शासनाने ठोस पावले उचलावीत. विधानसभेतील चर्चेदरम्यान वडेट्टीवार यांनी सरकारवर टीका करत सांगितले की, अवैध वाळू उपसा महाराष्ट्राच्या अनेक भागात मोठ्या प्रमाणावर सुरू असून संबंधित यंत्रणांची निष्क्रियता व उदासीनता माफियांच्या मनोबलात भर घालत आहे. पोलिसांपर्यंत माहिती पोहोचवणाऱ्यांवर हल्ले होणे ही राज्यासाठी अत्यंत चिंताजनक बाब असल्याचेही स्पष्ट केले. एका तरुण वकिलाची अशी दैन्यावस्था झाली तर सामान्य नागरिकांचे काय, असा ज्वलंत प्रश्न त्यांनी उपस्थित केला. वडेट्टीवारांनी स्पष्ट केले की ही केवळ गुन्हेगारी कृती नसून राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे करणारी घटना आहे. त्यांनी हल्लेखोरांना तातडीने अटक करून संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी अशी मागणी पुन्हा अधोरेखित केली.
अधिवेशन सांगितलं. अधिवेशन सुरू आहे अध्यक्ष महोदय.
नाही, ओ लेटर हेड तू ठीक आहे, चला.
माननीय मुख्यमंत्री महोदय इथे आहेत. अध्यक्ष महोदय, नऊ डिसेंबरला अहिल्यानगर जिल्ह्यातील क- कणेहरगाव टेंभुर्णी परिसरामध्ये अध्यक्ष महोदय एक तरुण वकील आणि त्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अवैध रेतीचं काम सुरू होतं. यांनी फक्त फोन केला, डीवायएसपीला फोन केला आणि तिथल्या एस डी ओला फोन केला आणि तहसीलदारला फोन केला. तेथील या अवैध वाळू उपसा करणाऱ्या गँगनी हायवेवर, सोलापूर हायवेवर आणून इतकं मारलं की पाच फ्रॅक्चर झाले अध्यक्ष महोदय, पाच ठिकाणी फ्रॅक्चर आहे. तो मरता मरता वाचला, कोणी सोडवायला तयार नव्हते. त्या वकिलाचं नाव आहे अध्यक्ष महोदय पांडुरंग कुंभेर तोडकर. आणि ही संपूर्ण गँग सात आठ जणांची गँग, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. अध्यक्ष महोदय, काय झालं आपल्याला सांगतो माननीय मुख्यमंत्री महोदय, काउंटर गुन्हा केला गेला ह्या एवढा मार खाऊन याच्यावर याच्यावर एट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला याच्यावरच उलट, आणि त्याच्याही पलीकडे जाऊन तीनशे सात याच माणसाला मारलं आणि याच्यावर तीनशे सात म्हणजे काउंटर केस केली गेली अध्यक्ष महोदय. जर महसूल मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, फार गंभीर विषय आहे. तो मरता मरता वाचला, दुसरा तो संतोष देशमुख झाला असता याचा. संतोष देशमुख, खरं सांगतो तुम्हाला, तुम्ही माहिती घ्या, हे असे प्रकार जर होत असतील तर आपण थोडासा खालच्या विभागांना सुद्धा सूचना केली पाहिजेत आणि त्वरित अशा ठिकाणी हस्तक्षेप केला गेला पाहिजेत, अशी माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे.